गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णकल्याण समिती सदस्यपदी महेश सलवादे यांची फेरनिवड. आमदार नियुक्त प्रतिनिधी म्हणून नामदार मुश्रीफ यांनी दिली पुन्हा संधी. सर्वसामान्य गरजू रुग्णांसाठी उत्कृष्ट व दर्जेदार सेवा देण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याची सलवादे यांची ग्वाही. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष महेश सलवादे यांची गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालय रुग्णकल्याण समितीच्या सदस्यपदी दुसऱ्यांदा फेरनिवड करण्यात आली आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आमदार नियुक्त प्रतिनिधी म्हणून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. महेश सलवादे यांनी आपल्या पूर्वीच्या कार्यकाळात सर्वसामान्य रुग्णांसाठी अत्यंत मोलाचे कार्य केले आहे. प्रशासनाशी योग्य समन्वय साधून त्यांनी अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लावले. कोविड काळात उभारण्यात आलेल्या महाराष्ट्रातील पहिल्या ऑक्सिजन सेंटरच्या माध्यमातून शेकडो रुग्णांचे प्राण वाचवण्यात आले होते. याशिवाय उपजिल्हा रुग्णालयात CT scan machine आणि पिण्याच्या पाण्यासाठी बोरवेल प्रकल्प यांसारख्या सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. फेरनिवडीनंतर महेश सलवादे यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. ते म्हणाले, सर्वसामान्य गरजू रुग्णांसाठी उत्कृष्ट व दर्जेदार सेवा देण्याचा मानस आहे. रुग्णालयाच्या सोयी सुविधा वाढवून खाटांची संख्या तसेच MRI मशीनची पूर्तता करण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. त्यांच्या निवडीसाठी किरण अण्णा कदम, सुरेश कोळकी, गुंडू पाटील, अमर मांगले, वसंतराव यमगेकर, सिद्धार्थ बन्ने, हारून सय्यद आणि राजू खनगावे यांनी विशेष प्रयत्न केले. महेश सलवादे यांच्या नियुक्तीबद्दल समर्थकातून आनंद व्यक्त होत असून त्यांच्यावर पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.